आज या ठिकाणी बार्शी विधानसभा या निवडणुकीमध्ये माझा जवळपास साडेसहा हजार मतांनी पराभव झालेला तो पराभव मी स्वीकारतो आज या ठिकाणी काम करत असताना आणि मला ज्या काही प्रामुख्यानं काही गोष्टी निदर्शनास आल्या या ठिकाणी मी आजही सांगू इच्छितो की माझा पराभव पर हा माझ्या विरोधकाकडून झालेलाच नाही आमच्या काही आमच्या पार्टीमध्ये जो विषय होता की विकास कामं करत असताना आता ह्याच्या बाबतीमध्ये न्याय मिळाला ह्याच्यावरती अन्याय झाला हे जे पाय वळल्यानंतर हे जी जिरल त्याचे पाय वळल्यानंतर हे जी जिरल हा जो काही भेदभाव Uh, मोठ्या प्रमाणामध्ये झाला या गोष्टीचा आम्हाला या ठिकाणी प्रामुख्यानं फटका बसला आहे ह्याच्या बाबतीत आम्ही निश्चितपणानं पार्टीमध्ये आम्ही बैठक घेऊन याचं आत्मचिंतन त्या ठिकाणी करू ह्याच्यामध्ये पार्टीच्या दृष्टिकोनातून आम्ही काय सुधारणा करायच्या ते निश्चितपणानं करू आज या ठिकाणी केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं भारतीय जनता पार्टीचं एन सरकार त्या ठिकाणी मजबूत आहे आज या ठिकाणी जवळपास दोनशे पस्तीस चा आकडा जादुई आकडा या ठिकाणी आमच्या माहितीने गाठलेला आहे आणि या ठिकाणी एक सरकार आमचं या ठिकाणी आलेलं आहे माहितीचं त्याबद्दल मला मनापासून या ठिकाणी आनंद होतोय आणि या ठिकाणी बार्शीमधील ज्या काही योजना या ठिकाणी किंवा विकास कामं सुरू केलेली होती निश्चितपणानं विकास कामं पुढं चालू राहतील त्याबद्दल कुठलाही खंड पडणार नाही कारण शेवटी या ठिकाणी ज्या सर्वसामान्य जनतेनं जे मतदान करायचं ते मला केलेलं परंतु या ठिकाणी आता मी या दरम्यान काही काही एक का का लोकांना पाहिलं की दुसऱ्याच्या घरात मूल झाल्यानंतर हे पेढे वाटतात पण ह्यांना मी सांगू इच्छितो की मला राजेंद्र राऊत म्हणतात मी त्या दिवशी पण सांगितलेलं आहे पांडे चौबात या सभेमध्ये की बाबानो दुसऱ्याच्या घरामध्ये मुलं झाल्यानंतर तुम्ही पेढे वाटू नका कारण तुमच्या मुलाचं भवितव्य बघा शेवटी या ठिकाणी हा तालुका कसा आहे का आहे कोण कसं वागलेलं हो आहे माझ्या बाबतीमध्ये मला ह्याची पूर्णपणे जाणीव आहे आणि असं नाही की शेवटी मी छत्रपती शिवरायांचा मावळ आहे ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांची बहिरजी ना नायकांवरती मदार असायची त्यांच्या माध्यमातून काय चाललंय ह्याचा बोध निश्चितपणानं महाराज गेलो आणि त्यांचा मावळा मानल्यानंतर मी घेतलेला आहे कुणी काय केलंय कुणी काय नाही केलेलं ह्याच्या बाबतीमध्ये मला सगळी माहिती आहे परंतु जे काही विघ्न संतोष आहेत की जे माझ्याबद्दल ज्यांना जलंत आहे जलसे असतील त्यांनी पण विचार करावा की तुम्हाला पण निवडणुका किंवा तुम्हाला पण काही ठिकाणी तुम्हाला पुढे यायचंय किंवा येण्याचा ये प्रयत्न तुम्ही करणार आहेत त्या त्यावेळेस राजे राऊतांची निश्चितपणानं आठवण तुम्हाला निश्चितपणाला आल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र इशारा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो आणि माझ्या ज्या मतदाराने किंवा परिषदतील जनतेने मला जो कौल दिलाय तो मला मान्य आहे फक्त एवढंच वाईट वाटतंय की जो स्पीड एक लोकप्रतिनिधी म्हणून एक आमदार म्हणून काम करण्याचा जो उत्साह असतो शेवटी माझे आमदार असल्यानंतर मी स्वप्न पाहिली होती या तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या एक वर्षामध्ये पन्नास हजार एकर बागायचं किंवा सहा वर्षामध्ये एक लाख एकर बागायच्या बाबतीमध्ये किंवा संतनात कारखाना आता ह्यांनी पण ज्यांना आता लोकप्रतिनिधित्व मिळालेलं आहे त्यांनी पण त्यामध्ये थोडा पुढाकार संतनात चालू करण्याच्या बाबतीमध्ये घ्यावा काय सहकार्य लागेल ते मी करल पाणी आणण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा काय सहकार्य लागलं तर सह करे लागल मी करेल परंतु आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली आहे किंवा शहरामधल्या डेव्हलप असतील किंवा जे काही सीचे काही विषय असतील की आतापर्यंत किती करतो तो केलेले किंवा किती फक्त एवढंच की राजेंद्र राऊत काम करणारी मंडळी कुठंतरी थोडं एक पाऊल पुढे टाकते किंवा राजेंद्र राऊत कुठेतरी उद्योग व्यवसाय वाढवतोय आणि स्वतःचे काय उद्योग आहे ह्याच्या बाबतीमध्ये पण काय काय जणांच्या पोटामध्ये दुखलेला आहे मी एवढंच या निमित्तानं चॅलेंज देतो की ज्यांच्या ज्यांच्या पोटात दुखलेला आहे कारण माझा स्वभाव हा अत्यंत इरसालबाज कार्यकर्ता म्हणून स्वभाव आहे मी जळणारा नो जळत जाऊ नका की जी काय तुम्ही माझ्यावरती सोड उगवण्याचा प्रयत्न केलेला आहे की राजीभाऊ राऊत मोठाच होतो राजेभाऊ राऊताचे उद्योग आहेत आहेत परंतु निश्चितपणानं आज एवढं मोठं बोलायचं नसतंय परंतु नाहीलाच शेवटी माझा स्वभाव किंवा माझा गुणधर्म की राऊत घरातला मला काय गपची बसून देत नाही ज्या राजेंद्र राऊताची प्रगती झाली म्हणून काय काय जणांच्या जा पोटात दुखलं आणि त्यांनी कारण नसताना या ठिकाणी माझं नुकसान नाही केलेलं माझं काही नुकसान या ठिकाणी झालेलं नाही स्वतःच तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतो की या तालुक्यातल्या गोरगरीब जनतेचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला आहे अरे मूर्खानो तुम्ही राहत राहताय शेवटी राजेंद्र राऊत एक फार मोठा बिझनेसमॅन पण आहे ज्या पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ता शेतकऱ्याचा पोरगा त्या पद्धतीने एक पण आहे फक्त राजेंद्र राऊत उद्या स्वतःच्या मालकीच्या हेलिकॉप्टर मधून बारशित ज्यावेळेस उतरल त्यावेळेस जास्त पोटात दुकानाचा एवढीच इच्छा करतो ती इच्छा तुमची निश्चितपणानं पूर्ण केल्याशिवाय राजेभाऊ राऊत राहणार नाही एवढा मात्र शब्द तुम्हाला माझ्या विरोधकाला नक्की या ठिकाणी देतो ठिकाणी गेल्या पंचवर्षीप्रमाणे यावर्षी ही शहरातून लीड पहिला तर कमीच आहे नेमकं शहरात मायनस व्हायचं कारण काय आहे नाही कसं आहे की शेवटी मी कधी जातीवादीच राजकारण केलं नाही परंतु या ठिकाणी जे जातीवादीच राजकारण केलं जातं ती दुर्दैवाचा भाग आता मला एवढंच या ठिकाणी सांगायचं की आपल्याला पण माहित आहे की हा फॅक्टर कशा पद्धतीने शहरामध्ये वैराग शहरामध्ये चालतो आणि परिसरात सा सा आता माझी अशी अडचण होती की ज्या ज्या वेळेस या शहरामध्ये असे कटु प्रसंग आले त्यावेळेस मध्यस्थी मी केली आणि दोन्ही समाजाचं वाईट मी जातो आज जर आपण पाहिलं की काही ठिकाणी हे शहर आहेत हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आता स्पष्टच बोलतो मी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती काही प्रकार घडतात आणि त्या ठिकाणी हिंदूचं मतदान हिंदूकडे जाते आणि मुस्लिमाचं मतदान परंतु मी काय करतो हे शहर शांत ठेवण्याकरता सातत्याने प्रयत्न केले एका बाजूने मुस्लिम समाज पण माझ्यावरती नाराज एका बाजूने हिंदू समाज पण माझ्यावरती नाराज आता कत्तलखान्याच्या बाबतीमध्ये मी सांगतो की इथल्या सौदागर कंपनीने माझ्याविरोधात क्लिअर कट मतदान टाकलंय आता त्याच्यामध्ये कुठल्या काही कुठल्या गोरक्षकांनी पकडल्या मीच वाईट कत्तल झाली तरी मीच वाईट अशा कात्रीत माझा सभा वेगळा आहे जरा मी एक वार्षिक शांतता प्रिय माणूस आहे शहरामध्ये कधी दंगली गोंधळ होता कामाने वयराच्या बाबतीमध्ये पण ही वस्तुस्थिती आहे आता ह्याच्या बाबतीमध्ये कोणाला बोध घ्यायचा घ्यावा न घ्यायचा आता ग्रामीण भागामध्ये आपण पाहिलं जवळपास पस्तीस गावं अशी आहेत की मी पाया पडू मिटवलं आता उदाहरणार्थ देवगाव दर निवडणुकीला एक मरडा व्हायचा किंवा हाफ मराड व्हायचा मी मिटवलं ज्यांच्याकडनं खून झाला त्यांचा सरपंच आणि ज्यांचा खून झाला ज्यांच्या घरातलं मये झालं त्यांचा उपसरपंच आता तो माझा गुन्हा ठरला मिटवा मिटवी करून काही जणांना त्या गोष्टी पसंत नाही आता मी कशाला असले भानगडीत कडू मी जर प्रंजळ माताना माझ्या अंतकरणाला वाटतं की बाबा वा, कोणाची लेकरं दानाला जाऊनी जेलमध्ये तंटे भांडणतंटे आता काय पिंपळगाव असेल देवगाव असेल किंवा बेलगाव असेल ही काय कडक असे असंख्य गावामधले काय मी कॉम्प्रोमाइज केला आता निंबळकचा काय विषय होता काय असे असंख्य गाव आहेत की जवळपास बत्तीस ते पस्तीस गाव आहेत आता उदाहरणार्थ जवळगावचा तुम्हाला विषय माहीत असेल दिसले कापसे एकत्र करण्याचे प्रयत्न केले काय अंशी मी भूमकर निंबाळकर पण एकत्र करण्याचा प्रयत्न केला आता मी एकत्र करण्याचा प्रयत्न केला हा माझा कोण ठरतो आता असल्या भानगडीत मी कधी पडणार नाही ग्रामपंचायतीला काय कुस्ती लागायची तिकडेच लागवती मला काय द्यायची हो मी राजकारणी म्हणून वागत नव्हतो हो मी एक अंतकरण आहे की कुणाची भांडणं होणे काय करू नये कुणी लोक फोटाफोटी होणे आता ही राजकारणामध्ये जर एकमेका दोन्ही गट एकामेकाच्या आमनेसामने सामने होऊन इरसलीमध्ये जर त्यांना वावरायची जर इच्छा असेल तर ती माझा दोष नाही आता मी ती काही गोष्टी माझ्याकडनं पण मेटवा मेटवीचा मेट प्रयत्न करणं ही चूक झाली असं आज मला वाटतं विरोधकांकडनं काही नॅरेटिव्ह चालू गेले चालवले गेले तुमच्या बाबतीत तर त्याचा पण परिणाम मतदानावर झालेला असं तुम्हाला वाटतो का तुम जा मी आणखीन पण सांगतो की मी एक रुपया पण कोणाचा बुडवलेला नाही बारशी कुणाच्या बाबतीमध्ये माझ्या कुटुंबाकडनं मी कुणाला एक चापट पण मारली गेलेली नाही नीट तुम्ही तपासून घ्या विनाकारण माझ्या नाना राहतात सुद्धा खोटं नाव आले मी आम्ही कधी भांडणं कुठाने असल्या भानगडीत नसतो उलट कोण मारामार्या करायला होतं ही सगळ्या बारशी करायला माहित आहे गुंडगिरी कुणाची होती दोन नंबर धंदे कोणाचे आहेत कुणाच्या आश्रयाकडे दोन नंबर धंदे होते शिवाय बँकेचे पैसे कोणी बुडवले आर एनचे पैसे कोणी बुडवले अठरा हजार शेअर्स घेऊन कोणी पैसे बुडवले बाजार कोणी लुटली सगळं जग जैर आहे आणि एकडे एवढं जग जाहीर असताना आमच्या माझ्या परिवाराने जर रुपये काय असलं तरी आम्हाला टाकू आम्ही दहा रुपये बुडील तर आमचे व्यवसाय आमच्या ताकदीवरती आम्ही खंबीरपणे कड मी म्हणलं ना चांगलं वागणं हा गुन्हा ठरतो या निकालावर सिद्ध होतो कार्यकर्त्यांना काय आव्हान असेल आपलं नाही माझं त्यांना एकच नम्रतेची विनंती असणार आहे की बाबा ज्या ज्या अंगात गुण आहे तो पुढे जात असेल तर त्याला प्रोत्साहन द्या त्याचे पाय वाढण्याचा कोणी प्रयत्न करू नये आता उदाहरणार्थ उदाहरण देतो कि पिंपरी पानगाव तिथं आमचा चेतन काशी नावाचा अख्या तालुक्यामध्ये एक नंबरचा सरपंच एक नंबरचा त्याच्या एवढा हुशार सरपंच आख्या तालुक्यात नाही आता तो काम करत असताना मी थोडं चेतन चेतन म्हणलं की तिथल्या काही जणांनी त्याचे पाय ओढले आणि चारशे मतांनी मायनस पिंपरी होऊ शकतं का असं असं जर आता मी काम करण्याला मी प्रोत्साहन द्यायचं नाही तर मग काय ढ ऐकून तर कोपऱ्यात जी कोणाचं राशन कार्ड पण काढून देत नाही उगं त्याला बरोबर घेऊ का मी मग काम करणं हा कोणा ठरावा लागला ना बाबाई बाबा राज्यात तुमचं सरकार आव्हान जवळजवळ चार हजार जी कामं तुम्ही बार्शी तालुक्यात आणलेली आहेत मग ती कशी पूर्णता नेण्यासाठी तुम्ही विरोधी पक्षाला सहकार्य करायचा नाही तर पुढाकार त्यांनी घ्यायचा जिथे जिथे त्याला मला येऊन घटायचं आहे मला येऊन भेटायचं सांगायचं इथं राजेभाव राऊत अडचणी त्यावेळेस मग आम्ही त्या त्या पद्धतीने बघू त्या त्यावेळेसचे प्रश्न आहेत ना ते आताच काय विषय आहेत आता, आता शेवटी आता मी एवढी काम केली मा माझ्या मा बाबतीमध्ये मा अशी घटना घडली आता ती माझ्यापेक्षा जा थोडं जास्त करतो असते ते आठ हजार कुठे आणते म्हणून त्यांना मत दिले तर मी काय करू निवडणुका आहे मार्केट कमिटी असेल किंवा नगरपालिका असेल त्यावर या विषयाचा काही परिणाम मिळेल माझा परिवार हा पूर्ण वेळ राजकारणामध्ये काम करत राहणार आहे माझी पार्टी ही अखंडपणानं आबाधित राहणार आहे कुठल्याही एखाद्या निवडणुकीत पराभव झाला किंवा जिंकलो हारलो हा आमच्यापूर्ण विषय नसतो कुठलीही येणारी निवडणूक ताकदीनं लढवली जाईल फक्त आता कोण उमेदवार असतील तो तो, तो काळ ठरवला जाईल त्या त्या प्रत्येक जी काही परिस्थिती जशी निर्माण होईल मग विधानसभेसहित मी तुम्हाला आठवत असेल की मी चार पाचदा म्हणल होतो की मला असं नाही की लेकराचे पाय पाळण्यात दिसतात मला ही चाहूल लागलेली होती तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटत असेल की मी उमेदवार सुद्धा दुसरा देऊ शकतो असं मी वाक्य माझ्या वाटतनं ह्या चार पाच महिन्यामध्ये आलेले आहेत असं तुम्ही पण पत्रकार आणि हा जो काही चाललेला माहोल होता तालुक्यामध्ये मला कळत मी मागास म्हणलं की माझी पण एक गोपनीय यंत्रणा मजबूत आहे त्या यंत्रणेकडनं मला या गोष्टी लक्षात येत होत्या परंतु काही अतिउत्साही जे काही मंडळी आहेत माझ्यावरती थोडं मी एकट्यानं निर्णय माझा कधी चुकत नाही परंतु जेव्हा अतिउत्साही कोणी आता भावनिक मुद्दे असतात आमची काही कोणाची मान ठेवावं लागतात असं करा तसं करा म्हणल्यानंतर मला काही गोष्टी ऐकाव्या लागतात आणि त्या ऐकल्याच काही गोष्टी अशा करतात जनता विकासाला मट टाकते नाही टाकते आता तुम्ही एवढा विकास केलाय जनतेने आता म्हणजे मतदान दुसरीकडे आता उदाहरण मी सांगतो की एखादं गाव आहे त्या गावामध्ये एक पाच कोटीचा मी नाही आता थोडंच मी मुंबईचं कॉन्ट्रॅक्टर आणून तिथं काम देणार कोणाला मला तर कमिशन खायचं नाही आता तिथले दहा कोण तर लाख लाख पाच लाख दहा दहा लाखाचं काम कोणी तर कार्य करता असतो आता त्या दहा जणांना काम केलं त्याला एक एक लाख रुपये नफा मिळला म्हणून नव्वद जणांनी जर त्याचा कार्यक्रम केला तर मग त्या वेळी कसाला अर्थच नाही ना मग आता कोण असलं मूर्खपणा करते आता जर तिथं निधी आणल्यानंतर त्या कामासाठी जर मारा लागत असतील आता उदाहरणार्थ आमची कळमवाडी मग दुनियाच्या मारा तिथं दिली कामं हो मरणाची त्या सतार कार्यकर्त्यांनी कामं केली की के दुसऱ्याने म्हणले मग मला ह्याच्यात निस्ता दे मला त्याच्यात निससा दे ह्याच्यात निस्ता दे असं जर तिथं चाला लागलं म्हणजे जर निधी आणल्यानंतर जर त्याच्यात भांडणं व्हायला लागली तर ती अत्यंत शोकांकित आहे आणि बाहेरचा कोणी कॉन्ट्रॅक्टर आणला तर म्हणते की ह्यानी कमिशन खाल्लं आता स्थानिकलाच आपण प्राधान्य देणार ना शेवटी आता जरी त्यांनी समजून घेण्याच्या घटना तर समजूनच घ्यायचं नसेल तर त्याला काय कोणी इथं ब्रह्मदेव जरी आला तरी ते हात टेकन ना मी तर माणूस महायुतीच तर मी आता सगळ्यालाच माहित आहे ना महायुतीचा एक प्रमुख घटकच आहे ना त्यामुळे पाठिंबा मला असणारच आहे आणि माझा अजेंडा मी सांगितलं ना माझं माझं ऑफिस

पण भाऊ तुम्हाला बारशेत एक लाख सोळा हजार दोनशे बावीस जणांनी